सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर पड्याला भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. परंतु बच्चन आपल्याला मगाशी सकाळी वॉर्निंग दिली होती, उभं कोणी राहायचं नाही. काय गरज होती का उभं राहायची? ड्रायव्हर आपण स्टेज करायचं आहे. नाही, निकाल नाही दिला जाणार. पहिला ड्रायव्हर इथं आला तर निकाल पुकारला जाणार आहे. कारण माणसांना सांगून सुद्धा माईक माणसं ऐकत नाहीत. कवळं पोरग आहे, अजून वीस सुद्धा त्याचं वर्ष पूर्ण झालं नाही. पडला मोडला मेला तर घरच्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? परत येणार कमिटीकडं, आयोजकांच्याकडं. सांगून या ठिकाणी ड्रायव्हर असे या ठिकाणी कृत्य करतात आणि बघता दिसतं ते आमचं बोलणाराचं तोंड. जीवन ड्रायव्हर आपण तयार केला पट्टा इकडे घेऊन या. वळवा सेमी दोन वळवा
पेंडिंग ठेवा, पेंडिंग आहे म्हणून. ड्रायव्हर.
वळवा.